का? हाल्या झाला म्हणून इकडून टाकलं.
हाला झाला काय दुधाला पाहिजे ना आपल्याला.
जाऊन आलो.
दूध चांगलं देते म्हैस.
बाराला पण.
दहा लिटर तिथलं पाहिजे, दहा लिटर.
किती पहिल्या त्याला?
दहा लिटर.
तीन तीन करायचं.
काय चालता?
कधीपासून आहे तुमच्याकडं?
दहा लिटर म्हणाले ते दहा लिटर.
पण दादाची झाकच आहे दूध काढाय चिकट आहे म्हणून.
काही नाही, नाही चिकट नाही.
हां हां.
आर लय फोर्स आहे, धक्का नाही लावू दे तीन.
Paravet Balaji Munde.
Hello, बोल मुखात.
छान ना, इथल्या सगळ्या शेतकऱ्याचे व्हिडिओ त्याच्यावर. आता तुमचाही येईल हे उद्या.
रानात आलो रे इकडे, थांब थोडं.
यूट्यूब आणि इन्स्टा दोन्हीकडे पण आहे, सेम नाव आहे, paravet Balaji Munde.
रानात आलो इकडे, रानात थांब जरा, लांब आलोय मी इकडे. तीन किलोमीटरवर आलोय, जरा रस्ता हुकलाय तिकडे आलोय मी.
रस्ता उकला.
नाही बा, बाबा उग मजा करते त्या.
मग थांब की जर दम काढ की मग आता इकडे
<laughs>
कोण आहे?
रस्ता हुकलाय मला मुळ्या. हो तो आ, त्या- आ- अरे बाबा तू हो डॉक्टरला विचार, इथं रस्ता हुकला तर आम्ही दोघं बी इकडं ह्याला इथं आमच्या कोटऱ्याचं तर आम्ही उमरेवाडला आलात. काय सांगा, विचार डॉक्टरला बोल.
कोण आहे?
मुळे मुळे
मुळ्या तुमच्या कडला गडी
हा मुळे काय होईल, काय होईल?
काळी बॅग येते सर. हा
हा इकडे चुकला आम्ही रस्ता जरा. हो हो, ती काय जरा आम्हाला माहित नाही किंवा रस्ता इकडले जरा नवीन आहे.
उमरेवाडलाच गेलात म्हणा आम्ही जरा. गाडीत घालून घे पिस्तूल त्या. हा.
बा, शाळा जातोस का? कितीला आहे?
पाचवी.
काय नाव आहे तुझं?
आर्यन.
हिडू काय आणायचे तुझा गोऱ्यानं काय ते
आज गेला होता शाळेत?
जाऊन आलो की.
हा.
बारा वाजता जाऊन आलो.
हां, सुट्टी ना दुपारून.
लाकूड बी निघाल गायचं.
जेवढा चिकन तेवढा दुधाला वाढते.
मित्रांनो, ही जी गाय दिसते तुम्हाला, ही स्वतःचं दूध <clears throat> स्वतः पिते, म्हणून शेतकऱ्यांनी हिला अशा पद्धतीनं लाकूड बांधलेलं आहे.
निघाला ना निघाला. ते काय आता काय
गाय खूप जास्त दुधाळ आहे.
पंधरा दिवसांनी बघा की अहो, आमची तर ओबीसी कसं वन किती धागा चार चार लिटर दूध द्यायची, खलासच केलं, भुसच केलं. कोणा एकच आणून दूध पाणी नाही वासरू.
भेटलं का चॅनल तुम्हाला? दाखवा.
दूधच नाही, तिची कास बी राहिली नव्हती.
हां, तुम्ही मराठीतून टाईप करायला त्याच्यामुळे होत आता इंग्लिशमधून नाही आपलं.
गरीब आहे तुमची म्हैस, आमची नाही अशी होत,
नाही आमच्या वर आहे.
आमची नाही.
आता paravet Balaji टाकलं की डायरेक्ट येते नाव.
अहो, हे करायचं तुझ्या माझ्या मागे येतंय.
हम्म.
हो का, आलं वरच्या कडेला. एक मिनिट.
पिल्याला तर काय ते निघाला, पिल्याची निघाली तरी. हम्म.
ए, हं. तेल तिला थोडं थोडं बरं का, जास्त
लय ठेवत नाही.
चार पाच दिवस जास्त ठेवू नका.
बरोबर.
एकदम एवढं एवढं जास्त होणार का माहिती आहे का, गेल्यामुळं.
हा, हॅलो. हा, बोला.
ए पांडव, ए ए पोरा पांडव.
बोला की.